नंतर पाकिस्तान अक्षरशः बावचळलाय. पाकिस्तानचे नेते कधी रक्ताचे पाट वाहण्याची धमकी देत आहेत, तर कधी भारतावर अणुबॉम्ब हल्ला करण्याचा इशारा देत आहेत. पाकिस्तानच्या या पोकळ धमक्यांना भारत भीकही घालत नाही. मात्र दोन्ही देश आमने सामने आले तरी पाकिस्तानला पळता भुई थोडी होईल. भारताला अणुबॉम्बची धमकी देणाऱ्या पाकिस्तानच्या तुलनेत भारताचं लष्करी सामर्थ्य नेमकं कसं आहे, जाणून घेऊया या रिपोर्टमधून.
ये हमारे बिल्कुल आप आप इनका रुख आपकी तरफ है और किसी की तरफ नहीं है. तो इसलिए ये सोचना भी ना कि आप पाकिस्तान की हदूद को क्रॉस करोगे.
इस दरिया से हमारा पानी बहेगा या उनका खून बहेगा.
पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तान चांगलाच धास्तावलाय. म्हणूनच पाकिस्तानचे हे नेते आता भारताला पोकळ धमक्या देत सुटले. काल बिलावल भुट्टोनं सिंधू नदीत रक्ताचे पाट वाहतील असा इशारा दिला आणि आज पाकिस्तानच्या रेल्वे मंत्र्यानं गरळ ओकली आहे.
उन्होंने कह दिया ना कि अगर अगर हमारा पानी बंद करेंगे तो फिर जंग के लिए तैयार हो जाएं. ये जो गौरी, शाहीन, गजनवी, ये चौकों में सजाने के लिए नहीं हमने रखे हुए, ये हमने हिंदुस्तान के लिए रखे हैं बाबा. ये जो एक सौ तीस एटॉमिक हमारे पास वेपन है, वो हमने सिर्फ मॉडल बनाने के लिए नहीं रखे हुए. और आपको पता ही नहीं कि हमने पाकिस्तान के किस किस हिस्से में रखे हुए हैं. ये दुनिया भी जानती है, आप भी जानते हैं, वरना आप तो इतने मक्कार बनिए हैं कि अभी तक पाकिस्तान के ऊपर कई दफा हमलावर हो चुके होते आप. आपने बड़ी दफा कोशिश की, लेकिन जब आपको पता चला कि हमारे शाहीन जो है फिजाओं में आ गए हैं तो आप भाग गए. तो इसलिए मैं दोबारा दोहराने लगा हूं, ये जो बैलिस्टिक बैलिस्टिक मिसाइल है, ये जो क्रूज मिसाइल है, ये जो शाहीन है, गौरी है, ये मैं फिर दोहराने लगा हूं, ये हमारे चौकों में नहीं है. ये हमारे बिल्कुल आप आप इनका रुख आपकी तरफ है और किसी की तरफ नहीं है. तो इसलिए ये सोचना भी ना कि आप पाकिस्तान की हदूद को क्रॉस करोगे. अगर सोचोगे भी तो उसका खमियाजा आपको भुगतना पड़ेगा.
भारत आणि पाकिस्तान यांच्यात आतापर्यंत दोन मोठी आणि दोन लहान युद्ध झाली. या सगळ्या युद्धकाळातही भारतानं पाकिस्तानचं पाणी कधीही थांबवलं नाही. त्यामागे मानवतावादी दृष्टिकोन होता. पण पहलगामच्या हल्ल्यानंतर भारताच्या डोक्यावरून पाणी गेलंय. भारतानं सिंधू जलकरार रद्द करून पाकला पहिला दणका दिला. यानंतर पाकचे नेते युद्धाचीच भाषा करतायत. मात्र त्यांना भारताच्या लष्करी, सागरी आणि हवाई सामर्थ्याचा विसर पडलाय.
ऐसा है कि जब से ये प्रेशर डाला गया है उनके ऊपर, साइकोलॉजिकल प्रेशर तो इतना आ गया है कि ज़्यादातर पाकिस्तानी जो लीडर्स हैं अनाप शनाप बक रहे हैं. कल उनके डिफेंस मिनिस्टर साहब ने कहा कि तीस साल से हमने टेररिज्म करी, वो अमेरिका के लिए करी, वेस्ट के लिए करी, हमें बड़ा खेद है कि हमने गलती करी, और लेकिन तीस साल हमने टेररिज्म का सपोर्ट दिया. एक ऐसा उल जलूल बयान. अब बिलावल भुट्टो साहब, उनके तो फादर को भी आदत थी, उनकी मदर को भी आदत थी, बड़े हाथ हिला हिला कर नारे बाजे कर, नारेबाजी करने की. तो वो जो कह रहे हैं कि इंडस में या तो पानी बहेगा या खून बहेगा, बड़ा sounds very impressive, but let's see अभी तक किया क्या करेंगे, क्या करेंगे, let's see what they do. अभी तक तो कुछ नहीं किया ना, जीरो किया है. हाँ ठीक है, अपने जहाज पैनिक में वो कराची से ले जा रहे हैं स्कर्दू की तरफ, वो वो टोटल पैनिक में है कि साहब आ, आ, क्या करेगा भारत, कहाँ करेगा भारत, कैसे करेगा भारत. They are stewing in their own juice, let them stew.
जगभरातील लष्करांच्या तुलनेत भारत जगातील चौथी सर्वात मोठी लष्करी ताकद आहे, तर पाकिस्तान या क्रमवारीत बाराव्या क्रमांकावर येतो. सैनिकांची संख्या पाहता भारताकडे चौदा लाख पंचावन्न हजार सक्रिय सैनिक आहेत, तर भारताकडे राखीव सैनिकांची संख्या अकरा लाख पंचावन्न हजारांच्या जवळपास आहे. पाकिस्तानकडे तुलनेनं केवळ सहा लाख चोपन्न हजार सक्रिय सैनिक आहेत आणि राखीव सैनिकांची तुकडी पाच लाख पाच हजार. भारताकडे चार हजार दोनशे एक टँक आहेत. यामध्ये टी नाईन्टी भीष्म आणि अर्जुन सारखे अत्याधुनिक रणगाडे आहेत, तर पाकिस्तानकडे ही संख्या दोन हजार सहाशे सत्तावीस टँक इतकी आहे. यामध्ये अल खालिद आणि टी एटी यू डी आणि अल जर्रार यांचा समावेश आहे. भारताकडे एकूण दोन हजार दोनशे एकोणतीस लष्करी विमाने आहेत, तर पाकिस्तानकडे एक हजार तीनशे नव्याण्णव. भारताकडे लढाऊ विमानांची संख्या पाचशे तेरा इतकी आहे, तर पाकिस्तानकडे हीच संख्या तीनशे अठ्ठावीस. भारताच्या हवाई दलाच्या ताफ्यात सुखोई, राफेल, मिराज सारखे आधुनिक फायटर जेट्स आहेत, तर पाकिस्तानकडे J F seventeen Thunder, F sixteen आणि मिराज यांचा समावेश आहे. भारताचा नौदल पाकिस्तानपेक्षा खूप मोठं आणि प्रगत आहे. भारताकडे दोन विमानवाहू जहाजांसह एकूण दोनशे त्र्याण्णव जहाज आहेत, तर पाकिस्तानकडे एकशे एकवीस जहाजं असून एकही विमानवाहू जहाज नाहीये. भारताकडे अठरा पाणबुड्या आहेत. पाकिस्तानचा विचार केला तर त्यांच्याकडे फक्त आठ पाणबुड्या आहेत. अण्वस्त्र क्षमतेच्या बाबतीत म्हणायचं झालं तर आण्विक शस्त्र साठ्यात भारत सहाव्या क्रमांकाचा देश आहे. भारताकडे सध्या एकशे बहात्तर अणुबॉम्ब आहेत. पाकिस्तान आण्विक शस्त्र साठ्यात सातव्या क्रमांकाचा देश आहे. पाकिस्तानकडे एकशे सत्तर अणुबॉम्ब आहेत.
भारताच्या आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स यांच्यामध्ये पारंपरिक युद्ध झालं तर नक्कीच पाकिस्तानच्या कितीतरी पटीनं भारतीय सैन्य हे वरचढ ठरणार आहे. मुळात जर पारंपरिक युद्ध झालंच तर केवळ दहा ते बारा दिवसामध्ये पाकिस्तानला संपूर्णतः नामोहरम करण्याची क्षमता भारतीय सैन्य दलामध्ये नक्कीच आहे. पण कुठलंही युद्ध हे लिनियर नसतं आणि त्या युद्धामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मिलिटरी ऑप्शन्स असतात, कारण हे युद्ध कशा प्रकारे प्रोग्रेस होणार आहेत, त्याचे वेगवेगळे टप्पे कसे असणार आहेत, या अनुसारच पुढची रणनीती त्या ठिकाणी ठरत असते. आणि या सगळ्या रणनीतीचा विचार करून वेगवेगळ्या प्रकारचे मिलिटरी ऑपरेशन्स आणि वेगवेगळ्या प्रकारचे मिलिटरी ऑप्शन्स भारतीय सैन्य दलाकडे उपलब्ध आहेत. आज घडीला चौदा लाखापेक्षा सुद्धा जास्त असं इंडियन आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सचं सैन्य भारताकडे आहे. एवढंच नाही तर अत्याधुनिक अशा प्रकारची शस्त्रास्त्र, ज्यामध्ये अर्जुन मेन बॅटल टँक असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अत्याधुनिक हत्यार हत्यारं सुद्धा भारतीय आर्मीकडे आहेत. भारतानं छत्तीस रफाईल जेट हे फ्रान्सकडून खरेदी केले असल्यामुळे एक प्रकारचं जे आहे फिफ्थ जनरेशन फायटर जेट हे सुद्धा आपल्याकडे आहे आणि त्याच्या माध्यमातून स्काल्प सारखं असो किंवा ब्रह्मोस सारखं अतिशय महत्वाचं मिसाईल सुद्धा जे आहे आपण पाकिस्तानच्या विरुद्ध आणि चीनच्या विरुद्ध.
जर भारत पाकिस्तान युद्ध झालंच तर पाकिस्तान अवघे सहा ते सात दिवसही भारतासमोर तग धरू शकणार नाही आणि हीच परिस्थिती त्यांचे नेतेही जाणून आहेत. म्हणूनच पाकिस्तानकडून भारताला अणुबॉम्ब हल्ल्याची धमकी दिली जाते. पण इथेही भारत पाकिस्तानच्या दोन पावलं पुढेच आहे. भारताकडे पृथ्वी आणि अग्नी या क्षेपणास्त्रांची मालिका आहे. यात पृथ्वी एक क्षेपणास्त्राची रेंज दीडशे किलोमीटर असून ते थलसेनेत वापरलं जातं. पृथ्वी दोन क्षेपणास्त्राची रेंज अडीचशे ते साडेतीनशे किलोमीटर असून ते वायुदलाकडनं वापरलं जातं. पृथ्वी तीनची रेंज साडेतीनशे किलोमीटरपेक्षा अधिक आहे. अग्नी एक क्षेपणास्त्र सातशे किलोमीटर अंतरावर मारा करू शकतं. अग्नी तीनची रेंज दोन हजार किलोमीटरहून अधिक आहे. तर अग्नी चार क्षेपणास्त्र चार हजार किलोमीटर पर्यंत मारा करू शकतं. तर अग्नी पाच हे आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र I C B M असून त्याची रेंज पाच हजार किलोमीटरपेक्षा जास्त आहे. दरम्यान पाकिस्ताननं आता अशी क्षेपणास्त्र विकसित केली आहेत ज्यामुळे भारतातील बहुतेक शहरांवर निशाणा साधता येऊ शकतो. पाकिस्तानकडे असलेल्या गौरी एक क्षेपणास्त्राची रेंज सुमारे अकराशे किलोमीटर आहे. गौरी दोन क्षेपणास्त्राची रेंज अठराशे ते दोन हजार किलोमीटर. शाहीन एक क्षेपणास्त्र साडेसातशे किलोमीटर अंतरावर मारा करू शकतं. शाहीन दोन ची रेंज दीड हजार ते दोन हजार किलोमीटर पर्यंत, तर शाहीन तीन क्षेपणास्त्राची रेंज सत्तावीसशे पन्नास किलोमीटर पर्यंत आहे. मात्र पाकिस्तानची क्षेपणास्त्र क्षमता अजूनही मर्यादितच असल्याचं मानलं जात आहे.
पाकिस्तानपेक्षा कितीतरी पटीने अण्वस्त्र युद्धासाठी आपण पूर्णतः तयार आहोत, कारण आपल्याकडे अण्वस्त्रांशी संबंधित तिकडी म्हणजेच न्यूक्लिअर ट्रायड आहे. म्हणजेच हवेच्या माध्यमातून, जमिनीवरून, त्याचबरोबर सबमरीन म्हणजे पाणबुड्यांच्या मार्फत सुद्धा आपल्याला या अण्वस्त्रांचा पाकिस्तान विरुद्ध आणि चीन विरुद्ध मारा करता येऊ शकतो. याच्या विपरीत जर आपण पाकिस्तानला पाहिलं तर पाकिस्तानकडे फक्त जमिनीवरून मारा करणारेच न्यूक्लिअर वेपन्स उपलब्ध आहेत. म्हणजेच न्यूक्लिअर ट्रायड आपल्याकडे असल्यामुळे, त्याचबरोबर सर्व्हिलन्स मेकॅनिझम एकदम तगडी असल्यामुळे आणि सोबतीला S hundred, S four hundred सारखी एअर मिसाईल डिफेन्स सिस्टम असल्यामुळे न्यूक्लिअर वॉरचा खतरा जरी त्या ठिकाणी असला तरी आपली पूर्ण तयारी आहे आणि पाकिस्तानचा बंदोबस्त कसा करायचा यासाठी आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कंटिन्जन्सी प्लॅन सुद्धा तयार आहेत.
भारताच्या आक्रमक पवित्र्यानंतर पाकिस्तानी नेते भडकाऊ भाषण ठोकत सुटले, पण भारतानं डायलॉगबाजीपेक्षा ॲक्शनवर जास्त भर दिलाय. Bureau report, N D T V Marathi.